कृपा करून शांतता राखा. तुम्हाला लावण्याच बघायचे आहे. सुपर लावणे आहेत, अजून दोन तुम्हाला दाखवायचे आहेत.
पहिले जाऊन दे.
माही बापा हो, एक मिनिट नाही थांब. नाही नाही नाही. बांधवांनो, शाहीर साहेब आता काय करू, आता का म्हणू, कारण कधी ए नाना काय म्हणते, ए नाना, कधी कधी म्हणते ज्ञानेश्वर, कधी कधी म्हणते शाहीर साहेब.
नाना.
ते दुधाचे होत नाही सोकले का आता, डोरे उंगवाले होते ते, तेव्हापासून मी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरच आहो, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरच आहो आणि पुढे बी राहील. कारण कावल्याच्या सराबानं गिधाडाच्या सराबानं ढोरं नाही मरत. चला असो, मले म्हणते चबर चबर करते, पण ह्या का म्हणते ते याचं याने नाही समजून राहिलं. यानं विचारलं सिंदूर, बाया सिंदूर डोक्यात काय भरतात, का भरतात? मी सांगितलं याले का सिंदूर सीता माता एक दिवस सिंदूर भरत होती डोक्यात, आंघोळ झाली सिंदूर भरत होती. सांगितलं याला की हनुमंतानं पाहिलं की माता तू का भरता, तुम्ही असे काय लावता डोक्यामध्ये, कशासाठी लावता? तर अरे म्हणते प्रभू रामचंद्राचं दीर्घ आयुष्य वाढण्यासाठी, दीर्घ आयुष्य वाढण्यासाठी हे लावत असतो माझ्या पतीच्या नावाचं. तर मग एवढीसं लावल्यानं काय वाढेल, आयुष्य वाढेल? तर म्हणते मी बी लावतो, मग मी काय थोडंसं लावील. यानं पूर्ण लावलं अंगाले, शेंदूर लावला अंगाले. त्या दिवसापासून शेंदूर लागला बजरंगबलीले. रामापुढे गेले नाही शाहीर साहेब, रामापुढे गेले, रामप्रभू हसायला लागले. म्हणे का असं केलं तुला सोंग हे? म्हणे मातानं शेंदूर लावला ना, सीता मातानं सिंदूर लावला तुमचा दीर्घ आयुष्य वाढण्यासाठी. तर म्हणजे मी पूर्णच लावला तो तुम्ही पूर्णच वाढ होईल तुमची. म्हणून असं मी स्पष्टीकरण करून सांगितलं. काही सांगता म्हणते मी शिवाजीचं विचारलं. साहेब या किताबीमध्ये आहे 15 पान नंबर 15 मध्ये तुमचे सिंदूर का भरतात? खोटं सांगण्याचं काम नाही. आता तुम्ही मुद्रा घेतला तर तुम्हाला का दाखवू आता का सांगू? मी खऱ्या गोष्टीसाठी तुमच्या सारख्याला भेट नाही शाहीर साहेब. मी खऱ्या गोष्टीसाठी, खऱ्या गोष्टीला मी तुमच्यासारख्याला भेट नाही. आणि अखाड्यात उतरलो तर लंगूट जाग्या घरी ठेवून येत नाही.
किती पुराण आहे म्हणते, पुराण पुराण आहेत. अरे आहेत ना बाबा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे ना माझ्याकडे, मग खोटं का बोलायचं आहे? तुम्ही म्हणा ना मला, दाखवा म्हणून, याच्यात काय हरकत आहे? ओकणाऱ्याले एक ह्या बैताळ बेलण्याले एक प्रश्न विचारला तर त्याचे बराकडे बोंब आहे. तर बघ येल्याले बेल्यानं परसाले फुलं लावून राहिले, मुले नाना म्हणते ना यंगाळ फुकण्या, ह्या यंगाळ फुकण्या मुले नाना म्हणते. लेकाच्या डोरे उंगवाले होते ती याची शायरी चालू झाली तर. अहो 66 वर्षाची वय आहे माझी, 66, तरी कसं आहे बोंबलतोच तुमच्या आशीर्वादानं. तुम्ही किती बी कोपान गिधाडाचे श्रबान ढोरं नाही म्हणत, म्हणून म्हणतो. ये तेरी नाजायज हरकतों से दिल मेरा शर्मिंदा है. शाहिर साहेब जी, ये तेरी नाजायज हरकतों से ये दिल मेरा शर्मिंदा है. अरे तुझसे हर बात से निपटने के लिए एक ज्ञानेश्वर जिंदा है. तुझसे हर बात से निपटने के लिए एक ज्ञानेश्वर जिंदा है. दूसरे को क्या गंदा करेगा, अरे तू ही तो एक गंदा है. दुसरे को मला म्हणते बह्याळा म्हणे, मगाशी बैताळ्या म्हणे, बेत झालं तू आता मुद्रा घेऊन बसला, तुझ्या गणपटात गोटा स्थानात होतोय. हा? अरे दूसरे को क्या गंदा कहेगा, तू ही तो एक गंदा है. अरे इज्जत बेचने वाले शायर, तेरा पेट भरने का धंधा है. मेरे को मालूम है तू कितनी भी चलेगा तेरी चाल, मैं चलने नहीं दूंगा मरते दम तक, मरते दम तक. तू कितनी भी चलेगा तेरी चाल, मैं चलने नहीं दूंगा. तू क्या गलाएगा मुझ पे दाल, मैं कभी गलने नहीं दूंगा. डाल दूंगा ज्ञान, पकड़ लूंगा ज्ञान के कशी में, पकड़ लूंगा ज्ञान के कशी में, तुझे हिलने नहीं दूंगा. पकड़ लूंगा ज्ञान के कशी में, तुझे हिलने नहीं दूंगा. अरे गिर जाएगा नीचे तो संभलने नहीं दूंगा. दुकान अच्छी रही, दुकान <laughs> काम म्हणावं आता. अरे शाहीर साहेब, दुकान जब अच्छी रही, दुकान जब अच्छी रही तो गिराईक दौड़ के आते हैं, आते हैं ना. दुकान जब अच्छी रही तो गिराईक दौड़ के आते हैं. अरे माल जब अच्छा रहा तो गिराईक खुश होके जाते हैं.
ग्राहक खुश होके जाते हैं. अरे तेरी दुकान काय की है? अरे तूने दुकान लगाई तीन टप्पर की, तेरी दुकान है तीन टप्पर की, कौन आने वाला है? माल कितना भी अच्छा हो तो कौन लेने वाला है? शाहीर साहेब तुका पोकर समजतेत का आम्हाला? और 50 वर्ष झाली, 16 वर्षाचा होतो तेव्हापासून मी मोर शहरच्या मागं कार वाजवतो, चोरकं वाजवत होतो. तर मला का काही समजत नाही. का म्हणते मोरेश्वर कवा बनवून कवा बनवून आणशीन कवा गावशीन. तू म्हणणं का मला पहिल्या फेऱ्यावरून चॅलेंज नाही केलास तू नका माझं गाणं तोड म्हणून. शाहीर साहेब ऐसी बात नाही होती. हा आता गेला ना का तमन्ना पुरी करतेस, जाऊ दे.
सगळी तमन्ना पाण्यामध्ये टाकून दिली.
हो, आ, आ, दोन फेर या फेरात ढोलक वाढवत होतो आणि पुढच्या वर फेरात येशील म्हणलं. पुढच्या फेरात कधी आला असता तर धोत्रात पिरकल्याशिवाय नव्हता रस तुम्हा आवाजात, ते मला माहित आहे. मूळ स्तंभाचे मूळ समजेना शास्त्रामध्ये भाजीपाला, मूळ स्तंभाचे मूळ समजेना शास्त्रामध्ये भाजीपाला, रामायणामध्ये राम दिसेना तो शंकर पुसे गौरीला. शिवलीला अमृत वाचले पण शंकर नाही दिसले, शिवलीला अमृत वाचले पण शंकर नाही दिसले. वाटला अचंबा म्हणून जाऊन त्या सद्गुरूला पुसले. सद्गुरू म्हणे तुम्ही शिव पुसता हो, सद्गुरू म्हणे तुम्ही शिव पुसता, पण शिव ध्यानस्थ बसले, ज्ञान नव्हते मनामध्ये. तेव्हा एका भिल्लीनी त्या द्वारात बसले. पण भिल्लीन कोण? भिल्लीन भिल्लीन म्हणता तीच समजावी आधी माया, भिल्लीन भिल्लीन म्हणता तीच समजावी आधी माया. सुट सुट रे तिच्या बंधनातून खुद मिळेल पंढरीचा राया. चलो गाण्याला सुरुवात करतो. आवाज अहो नावाने गाजले, अहो नावाने गाजले आणि गर्वाने माजले, नावाने गाजले गर्वाने माजले, तुम लोकाला वागालो दंग.
कसे लोक
हो, अहो नावाने गाजले आणि गर्वाने माजले, कसे लोकाला कराल दंग. अहो शाहिरा तुमच्या शाहिरीत काही नाही, तुमच्या
शाहिरीत काही नाही दंग.
अहो नावाने गाजले गर्वाने माजले, नावाने गाजले गर्वाने माजले, कसे लोकाला कराल दंग. अहो शाहिरा तुमच्या गाण्यात काही नाही दंग, अहो शाहिरा तुमच्या शाहिरीत काही नाही दंग. हो, खूप नाव मोठं ना दर्शन खोटं. नाव सोनाबाईने हाती कतला जवाळा मारला कोंबड्या जेवणी झाडात येत त्याच आणि मला बयाळा म्हणतेस. कोंबडा कसं पाणी शिंपलं म्हणजे झाडात येते कपाच्या भारी, तसं हे कोंबड्यासारखं आहे. पण आता जास्त बोलणे बरं, सरप गेल्या फडकन झोडपणे बरोबर ना. कारण क्यों मैं ऐसा कहता हूँ, मेरे दफ्तर में चार कबूतर है शाहिर साहब, मेरे दफ्तर में चार कबूतर है, उनका जानो तो वेद है, वेद में पड़े दो छेद है, एक सफेद और एक काला है. सफेद का बोल बाला, काले का मुंह काला, इसमें भी भेदा भेद है. एक छेद में फंसा धन, एक में फंसा निर्धन है. मोती पड़ा पोथी में, पोथी में पड़ी गीता, श्री कृष्ण सिखाए अर्जुन को, दो अक्षर में है राम सीता. सीता की गीता बनी, गीता में मेरा प्रवास है, वह कपटी दफ्तर कभी ना टिकेगा, मेरे चक्र से उनका सत्यानाश है. नाश में पड़ा प्रकाश तो सारी रात उजाली होती. क्यों? उस उजाले में रखवाला है, रखवाले की जो चोर है.
उस उजाले में रखवाला है, रखवाले की जो चोरी करे वो चोरी नहीं कहलाते, चोरी में से कुछ रात भरे, वही रात के आगे दुनिया जागे। आई नींद को कभी सोती, नींद को छीन लो तो खुलेगी आंखें, नींद को छीन लो तो खुलेगी आंखें, होती क्या चीज होती देखेगा तो नजर फाके, फाके नजर को एक जगह मिला दो, दोनों का होगा एक नाम, एक ने अनेक को तारा तो सिद्ध हो गए सबके काम, काम में राम हो तो राम के संग सीता होती. क्या समझते हैं साहब जी? हाँ, ये पोकर फिंगर नहीं है तुम्हारे जैसा भाई, म्हणून म्हणतो बघा चलो. सर्व आयुष्य शाहिरीत गेलं, सर्व आयुष्य शाहिरीत गेलं, किती लोकाला खुश तुम्ही केलं. आयुष्य शाहिरीत गेलं, किती लोकाला खुश तुम्ही केलं. आता काय झाले हो तुम्हाला, तुमच्या शाहिरीचा बिघडला खेळ. आता काय झालं तुम्हाला, तुमच्या शाहिरीचा बिघडला खेळ.
आता काय हो झालं तुम्हाला, तुमच्या शायरीचा बिघडला खेळ.
आता सांगायचं नाही, आता हसायचं नाही, आता सांगायचं नाही, आता हसायचं नाही. कसा मिळवता रंगाला रंग, आवाज हिरा, आवाज हिरा, तुमच्या शाहिरीत काही नाही रंग.
तुमच्या शायरात काही नाही.
आहो नावाने गाजले माजले, नावाने गाजले गर्वाने माजले, कसे कराल लोकाला दंग, आव शाहिरा तुमच्या शाहिरीत काही नाही रंग. आव शाहिरा तुमच्या शाहिरीत काही नाही रंग.
गाजले बाबाने गाजले सर्वांनी गाजले, असे कराला तंग. अहो शाहिरा तुमच्या शाहिरात काही नाही. अहो शाहिरा
आता कराव काय? अंधरामध्ये वाचते का, बहिरामध्ये ऐकते का? अशी गोष्ट आहे. म्हणून म्हणतो दुसरी ठेक आहे माझी. चलो. अर्थ गाण्याचा कळत का नाही, अर्थ गाण्याचा कळत का नाही, सत्य मार्गाने वळत का नाही.
अर्थ गाण्याचा कळत का नाही,
अर्थ गाण्याचा कळत का नाही, सत्य मार्गाने वळत का नाही.
अर्थ गाण्याचा कळत का नाही, सत्य मार्गाने ओढत का नाही.
रस्ता सोडून का असे तुम्ही पळता, ज्ञान मार्गावर चढत का नाही.
सत्य मार्गाने वळत का नाही, सत्य मार्गाने वळत का नाही.
रस्ता सोडून कुठेही का पडता, ज्ञान शिखरावर चढत का नाही. भलत गाऊ नका, बटा लावू नका, भलत गाऊ नका, लावू नका, भलत गाऊ नका, बटा लावू नका, नाही बिघडत तुमचा हा रंग. आहो शाहिरा, शाहिरीत काही नाही रंग. आहो शाहिरा, तुमच्या शाहिरीत काही नाही रंग. म्हणून शहाण्याचं म्हणणं आहे, खरा शाहिरीचा मर्म काय आहे? म्हणून त्या शाहिरीच्या मर्मा बोललं पाहिजे. शिवा द्यायला काही लागते हो? गाली कौन देता है? वो कायर रहते हैं, वो गाली देता है. और क्यों देता है? क्योंकि उसका पेटाड़ा खाली रहता है. म्हणून दावा शाहिरीचा खरा प्रकाश,
शाहिरीचा खरा प्रकाश,
दावा शाहिरीचा खरा प्रकाश,
आहा दावा शाहिरीचा करा प्रकाश,
पूर्ण करा या लोकांची आस.
पूर्ण करा ह्या लोकाची आस.
नुसती मुजोरी चालणार नाही, ज्ञानीवंताचे आहे बास.
सांगायचे नाही
नुसती मुजोरी चालणार नाही, ज्ञानीवंताचे बोल आहे खास.
नुसती मुजोरी करायची नाही, ज्ञानीवंताचे बोलाय खास.
कवी मोरेश्वरा मने विचार करा, कवी मोरेश्वरा मने विचार करा, नुसता ना हात ठोकू नका तंग. आव शाहिरा, तुमच्या गाण्यात काही नाही ढंग. आव शाहिरा, तुमच्या शाहिरीत काही नाही ढंग.
अहो शाहिरा तुमच्या गाण्यात काही नाही ढंग. अहो शाहिरा तुमच्या गाण्यात काही नाही ढंग.
हा, त्याचप्रमाणे चेतनजी चेटाप यांच्याकडून 51 रुपयाची भेट मिळाली. पार्टी सुक्रिया अदा करते.
चेतन, रात्रभर तुम्ही शायरी ऐकली, आता तुम्हाला लावण्या पाहायच्या आहे. लावण्यासाठी खूप बांधव माझे हसले आहेत, आतुरतेने वाट पाहता कव्या होत.